बारामती तालुक्यामधील सुपे येथील अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाल्याची बातमी हाती येत आहे. रेश्मा सचिन पवार, वय 17, राहणार सुपे, ही मुलगी जवळजवळ 2 महिन्यांपासून बेपत्ता असल्याची तक्रार तिचे वडील सचिन पवार यांनी पोलिसांमध्ये दिलेली आहे. सविस्तर माहिती आमचे उपसंपादक विठ्ठल थोरात यांनी दिली.
मी दत्तात्रय डाडर, पुणे जिल्हा अध्यक्ष, झोपडपट्टी सुरक्षा दल. गेले 22 तारखेला 10व्या महिन्यामध्ये सचिन पवार याची अल्पवयीन मुलगी ही मिसिंग फिर्याद सुपा पोलीस स्टेशन येथे दाखल असून त्यांचा संशय ज्या इसमांवर आहे त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि त्यांना विचारपूस करून ही अल्पवयीन मुलगी त्यांच्या ताब्यात देण्यात यावी अशी तक्रार घेऊन पवार कुटुंबीय झोपडपट्टी सुरक्षा दलाचे संस्थापक अध्यक्ष लोकनेते भगवानराव वैराट यांच्या संपर्कात आले. तेथे जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली असता खरं तर अल्पवयीन मुलगी पळवून नेणे हा गुन्हा म्हणजे पॉस्कोचा गुन्हा आहे. त्यांच्यावर खऱ्या अर्थाने बाललैंगिक अत्याचार कायद्यानुसार पॉस्को दाखल करण्यात आले पाहिजे, परंतु तसं न होता मिसिंगची फिर्याद दाखल केलेली आहे. तरीसुद्धा पवार कुटुंबीय गेले 2 महिने झालं न्यायासाठी वनवन फिरत आहे. अशा हातावरचं पोट असणाऱ्या या कुटुंबाला जर या प्रशासनाकडून न्याय भेटत नसेल किंवा न्याय देण्याची त्यांची मानसिकता नसेल तर या पवार कुटुंबियाच्या मागे झोपडपट्टी सुरक्षा दल ठामपणे उभं राहणार आहे असं आम्हाला लोकनेते भगवानराव वैराट साहेबांनी सांगितलं असून योग्य तपास झाला नाही आणि मुलगी जर 5 दिवसात या कुटुंबाच्या हवाली केली नाही तर झोपडपट्टी सुरक्षा दल कायदेशीर मार्गाने रस्त्यावर उतरून रस्ता रोको आंदोलन केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. खरं पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये अल्पवयीन मुलींचे अपहरण करण्याचं प्रमाण हे सातत्याने वाढत असून त्यामध्ये गोरगरीब आणि ज्यांचं हातावरती पोट आहे असं कुटुंब धूळदाणीस लागल्याशिवाय राहणार नाही. आणि या माध्यमातून जर न्याय भेटला नाही तर झोपडपट्टी सुरक्षा दल रस्त्यावर उतरून या अन्यायग्रस्त कुटुंबाला न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. मी पोलीस प्रशासनाला आवाहन करतो की तात्काळ आपण गुन्ह्याचा छडा लावून सदर मुलगी ही त्यांच्या कुटुंबाच्या हवाली करावी, अन्यथा होणाऱ्या आंदोलनाची सर्वस्व जबाबदारी ही या पोलीस प्रशासनावर राहील असा या ठिकाणी मी इशारा देतो आणि थांबतो.
सचिन पवार, सचिन लक्ष्मण पवार, रेश्मा सचिन पवार हे मुलगी पळून घेऊन गेलाय आणि तुकाराम शंकर गायकवाड त्यांचा मुलगा सुप्या चौकीला कंप्लीट आहे 22 तारीख 10व्या महिन्यात आणि तपास कोहली साहेबाचे आहे, पण 2 महिना झाला आहे, अजून मुलीची ताप पत्त्या नाही आणि असं 4 दिवस 8 दिवस सारखं ढकलत्यात पुढं.
संशयवाल्यांना घेत नाही.
संशय आहे त्यांच्यावर, त्यांना अटक करावा आणि आणि बापाला अटक करावा म्हणून एवढा विनंती आहे. मी नसला तर वायरर साहेबकड मी जाणार आहे.
दरी माझ्या पोरीचं वय कमी आहे. आम्ही हातावरचं पोट आहे. 2 महिना झाला आहे आम्ही घरी असं बसून. आम्हाला काय नाही कंप्लेंट केलं आहे. 2 महिने झाले कंप्लेंट गेलं, पण आमचा न्याय करत नाहीत का चौकीवाल्यांनी. 2 महिने झाला आमचा असा उद्योग चालला आहे.
संशयवाल्यांची काय आता करत नाही.
संशयवाल्यांचं काय अटक करत नाहीत.
एक पोरी मुलीचे काका बोलतोय, सचिन लक्ष्मण पवार, माझा बारका भाऊ आहे. 10व्या महिन्यात मारुती पवार बोलतोय. मग 10व्या महिन्यात 22 तारखेला गेले, कंप्लेंट दिली कोली साहेबांना, पण संशयवाल्यांची त्यांनी दखल घेत नाही. आणि इनवंती कोणाला कोणी तपास म्हणजे बातम्या लागलं की सचिन पवाराला कळून मुलीला पकडून द्यावा, यांची सरकारी करतो. नाहीतर त्यांनी आत्महत्या केली, मग त्यांची कोणी संशय आहे मारुती पवार सगळ्यांना आतमध्ये जाणार घालवणार.
आपल्या जवळील बातम्या आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी आमच्या Bharat News Live Bulletin चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.